नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये सहर्ष स्वागत करतो. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव तर दिबांचेच देणार, अन्य दुसरे कोणाचा नावाचा विचारही नाही, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे आश्वासन. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे यासाठी अनेक मोर्चे, आंदोलने आजही सुरूच आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाचा ठराव दोन्ही विधिमंडळांनी पास करून केंद्राला पाठविला आहे. त्यामुळे नाव तर दिबांचेच देणार, अन्य नावाचा विचारही नाही, असे ठाम आश्वासन केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज त्यांच्या जनता दरबारात स्पष्ट सांगितले. लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात देण्याबाबत राज्य शासनाचा ठराव नागरी विमान उड्डयन मंत्रालयात पाठविण्यात आला. मात्र विमानतळ सुरू होण्यापूर्वी सदर नामकरणाची घोषणा कधी होणार हे जाणून घेण्यासाठी या नामकरण कार्यकर्त्यांनी आज केंद्रीय मंत्र्यांची नवीन नरिमन पॉइंट मुंबई येथील भाजप प्रदेश मुख्यालयात आयोजित जनता दरबारात भेट घेतली. राजेश गायकर नामकरण कधी घोषित होईल याबाबत केंद्रीय मंत्र्यांना विचारणा केली. यावर मंत्री महोदयांनी प्रधानमंत्री कार्यालयाकडून केंद्रीय कॅबिनेटकडे सदरचा प्रस्ताव पाठविला असून केंद्रीय कॅबिनेटची मंजुरी मिळताच तो आमच्या मंत्रालयाकडे परत येईल अशी त्यांची घोषणा होईल असे यावेळी सांगितले. तर दिबा पाटील नावाव्यतिरिक्त अन्य कुठल्याही नावाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडून आलेला नाही आणि केंद्राचाही अन्य कुठल्याही नावाचा विचारही नाही असे यावेळी उपस्थितांना ठामपणे मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितले.
साहेबांशिवाय दुसरं नाव कुठलंही येणार नाही, काळजी करू नका.
तेच देणार, नाव दुसरं होणारच नाही.
किती जण आले? किती जण आले? आता.